स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात आज संध्याकाळच्या सुमाराला विजेच्या कडकडाटासह दमदार पावसानं हजेरी लावली. गेल्या काही दिवसांपासून वाढलेल्या तापमानामुळे शहरातले नागरिक उकाड्यानं त्रस्त झाले होते. मात्र अचानक आलेल्या या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झाला आणि सर्वत्र थोडासा दिलासा वाटू लागला. इचलकरंजी शहरात सुमारे तासभर जोरदार पावसानं हजेरी लावली होती. काही भागांमध्ये विजेच्या कडकडाटासह पावसाचा जोर अधिक जाणवला. रस्त्यांवर पावसाचं पाणी साचल्यानं वाहतुकीवर परिणाम झाला. तसंच काही वेळ विद्युत पुरवठाही खंडित झाला. पावसामुळे शेतीसुद्धा काही प्रमाणात फायदेशीर ठरण्याची शक्यता आहे. अनेक शेतकरी खरीपाच्या पेरण्या सुरू करण्याच्या तयारीत आहेत आणि या पावसामुळे जमिनीत ओलावा निर्माण व्हायला मदत होईल. अनेकांनी घराच्या बाल्कनीतून किंवा अंगणात उभं राहून पावसाचा आनंद लुटला. तासाभरानंतर पावसाचा जोर ओसरला, मात्र वातावरणात गारवा राहिला. तापमानात लक्षणीय घट झाली आणि हवामान थोडं सुखद झालं.